मंत्री Chhagan Bhujbal 2 दिवसीय नाशिक दौऱ्यावर आहेत. शरद पवारांच्या भेटीनंतर भुजबळांचा दौरा असेल. भुजबळांच्या दौऱ्याकडे सर्वांचं लक्ष असेल. निफाड आणि येवलामधील कार्यक्रमांना ते उपस्थित राहणार आहेत. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले आहेत. किरण, भुजबळ आणि शरद पवार यांची भेट झालेली आहे. काल भुजबळ शरद पवारांच्या भेटीला गेले होते आणि आज नाशिक दौऱ्यावर येणार आहेत. 2 दिवसीय नाशिक दौरा आहे. काय अधिकची माहिती?
खरं तर नीलम, काल भुजबळ यांनी अचानक शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं होतं. ओबीसी आणि मराठा आरक्षण संदर्भात जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे, महाराष्ट्र अशांत झालेला आहे आणि तेच महाराष्ट्र शांत करण्यासाठी पवारांची भेट घेतल्याची माहिती या सगळ्या भेटीनंतर भुजबळ यांनी एका पत्रकार परिषद दिली होती. आणि या सगळ्या घडामोडीनंतर कालच रात्री भुजबळ जे आहेत ते नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. आजपासून 2 दिवसीय दौरा भुजबळांचा असणार आहे. ते विविध कार्यकर्त्यांना भेटणार आहेत आणि त्याच पद्धतीने निफाड आणि जे येवलामध्ये त्यांच्या विविध कार्यक्रम खरं तर त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडणार आहेत. आता काही वेळानंतर ते नाशिकवरनं निफाड आणि जे येवल्याकडे निघणार आहेत आणि नाशिकमध्ये सुद्धा राष्ट्रवादीचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत, स्थानिक नेते आहेत, ते भुजबळ यांची भेट घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे इथेही नाशिकमध्ये काय राजकीय घडामोडी होतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.